MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोगस रॉयल्टीच्या आधारे चंद्रपुरातून वडकीत वाळू तस्करी, चार ब्रास क्षमतेचा एक टिप्पर जप्त. वडकीच्या मंडळ अधिकाऱ्याने उघडकीस आणला प्रकार. प्रशासनातील काही झारेतील शुक्राचार्यांना हाताशी धरून बोगस रॉयल्टीच्या आधारे चंद्रपूर जिल्ह्यातून वडकी परिसरात वाळूची अवैध वाहतूक गेल्या दोन दिवसांपासून सुरू होती. हा बनावटीचा खेळ वडकी येथील मंडळ अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच तस्करांचा डाव असफल करीत एक चार ब्रास क्षमतेचा टिप्पर जप्त करण्यात आला. परिणामी वाळू तस्कर पुन्हा भूमिगत झाल्याचे दिसून आले. ही कारवाई तीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास करण्यात आली. केवळ शासकीय बांधकामासाठीच आरक्षित असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा नजीकच्या करंजी या वाळू डेपोतून गेल्या दोन दिवसांपासून वडकी परिसरात वाळूची अवैध वाहतूक सुरू झाली होती. प्रति ब्रास अव्वाच्या सव्वा दर लावून वडकी परिसरातील काही दलालांच्या माध्यमातून यवतमाळातील वाळू माफिया परिसरात चांगले सक्रिय झाले होते. हा सर्व प्रकार येथील मंडळ अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी एम एच एकोणतीस बीई नव्वद नव्याण्णव या क्रमांकाच्या टिप्परची वडकी येथे कसून तपासणी केली असता वाळूच्या वाहनातून परवान्याबाबत त्यांना संशय आला. ही बाब मंडळ अधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली व जप्तीतील टिप्पर वडकी पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे.